इथं उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने ज्यांना पुरस्कार प्राप्त झाला अशा सर्व महाराष्ट्रीयन ऑफ the year या सर्वांचा गौरव करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो, शुभकामना देतो व भगवान सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो, यापेक्षाही मोठं यश त्यांना प्राप्त होऊ दे, भरभरून सुख दे, समाधान दे. खर तर दैनिक लोकमत वृत्तपत्र समूहाचंही मी कौतुक करेन, विशेष करून विजयबाबू दर्डा, राजेंद्र बाबू दर्डा व आता त्यांची नवीन जनरेशन. एक गोष्ट खरी आहे, मी ज्युरी म्हणून या निवड प्रक्रियेमध्ये होतो आणि या प्रक्रियेमध्ये इतकी पारदर्शकता आहे की प्रत्येक व्यक्तिमत्वाच्या संदर्भात माहिती देत या ठिकाणी महाराष्ट्रीयन ऑफ the year हा पुरस्कार दैनिक लोकमतनी दिला आणि दैनिक लोकमतचा विजयाचा प्रवास हा यवतमाळ वाया नागपूर, संभाजीनगर आणि आता मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत पोहोचला आहे. मी मनात सहज विचार करत होतो की कदाचित या देशाचा कोहिनूर गोऱ्या लोकांनी एक कोहिनूर याच गेटवे मधून कदाचित नेला असेल, पण आज इथं कितीतरी कोहिनूर महाराष्ट्रीयन ऑफ the इयरच्या निमित्ताने आपण पाहतोय, ज्यांचा प्रकाश हा जिथं जिथं समाजामध्ये अंधार असेल तिथं तिथं दूर करण्यामध्ये निश्चितपणे यश येत आहे. मी दैनिक लोकमत वृत्तपत्र समूहाला सदिच्छा देतो, शुभकामना देतो. शेवटी जगामधलं सर्वात शक्तिवर्धक टॉनिक कोणतं असेल तर ते कोणत्याही आयुर्वेदात नाही, होमिओपॅथीमध्ये नाही, ते ॲलोपॅथीमध्ये नाही, जगातलं सर्वात मोठं टॉनिक असेल ते जेव्हा सार्वजनिक स्वरूपात एखाद्या कर्तृत्वशाली व्यक्तिमत्वाचा पुरस्कार देऊन आपण गौरव करतो. कारण माझाही गौरव महाराष्ट्रीयन ऑफ the year म्हणून एकदा लोकमत समूहाने केला आणि मला विश्वास आहे की इतर सर्व बॅटऱ्या या पुन्हा पुन्हा चार्ज कराव्या लागतात, पण महाराष्ट्रीयन ऑफ the year पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर आपली बॅटरी जी चार्ज होते ती शेवटच्या श्वासापर्यंत चालते. आणि मी पुन्हा एकदा दैनिक लोकमतला अतिशय उत्तम काम करण्यासाठी आणि अशा कोहिनूरांचा शोध घेण्यासाठी दैनिक लोकमतनी जो पुढाकार घेतला, विजय बाबू आप आगे बढ़ते रहो, राजेंद्र बाबू आगे बढ़ते रहो, और आप दोनों भाइयों की जोड़ी ऐसी है, जबरदस्त जोड़ी है. एक ऊपर में हमारी दो की जोड़ी है और नीचे आप दोनों की जोड़ी है. बहुत बहुत शुभकामनाएं.